शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, दुपारची वेळ झाली. चला, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर राज्यातील नेमके कोणत्या शेतकऱ्यांना दिलासा आहे, बुधवारपासून नेमकं कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात 10,000 रुपये येणार, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ सविस्तर आढावा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकदा कांद्याचे भाव पटापट बघूया, नंतर ती बातमी सांगतो. मुंबई कांदा बटाटा मार्केट आज 7728 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 1400 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर 2294 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 1200 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर नागपूर येथे लाल कांदा 1520 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1400पर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा 1460 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1700पर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर सांगली फळ भाजीपाला लोकल पुणे पिंपरी लोकल कांदा 6 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600चा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा 333 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयाचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर लोकल कांदा 152 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1200 रुपयाचा भाव सध्या मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वाई येथे लोकल कांदा 100 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कामठी लोकल कांदा 3 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2060 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो, नागपूर पांढरा कांदा 1000 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती येवला उन्हाळी कांदा 2000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1481चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, येवला अंदरसूल उन्हाळी कांदा 1000 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1200 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा 5000 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1154चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 179 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1188चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मनमाड येथे उन्हाळी कांदा 500 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1221चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 9000 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1999चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा 1180 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1400 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, आता बातमी पुढील. पूरग्रस्तांच्या खात्यावर बुधवारपासून 10,000 रुपये मदत जमा होणार. मित्रांनो, शेतकऱ्यांना दिलासा आहे.
मित्रांनो, राज्यामध्ये सद्यस्थितीला सोलापूर जिल्ह्यात सुद्धा भीमा आणि सीना नदीला आलेल्या पुरामुळे ज्यांच्या घरात पाणी शिरले त्यांचे पंचनामे पूर्ण होत आहे. या बाधितांच्या खात्यावर बुधवारपासून 10,000 रुपये जमा होतील असे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी रविवारी पत्रकार परिषदेत सांगितले. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी रविवारी जिल्ह्यातील पूरस्थिती आणि शासनाकडून सुरू असलेल्या उपाययोजनांची माहिती दिली. जिल्हाधिकारी आशीर्वाद म्हणाले, शासनाने पूरग्रस्तासाठी 10 किलो तांदूळ आणि गहू देण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार ही मदत सुरू आहे. घरांचे नुकसान झाल्यामुळे बाधितांना 10,000 रुपये देण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये 6 तालुक्यातील 88 गावे बाधित आहे. पुरामुळे माढा तालुक्यातील 22, करमाळा 11, मोहोळ 21, अक्कलकोट 10 आणि उत्तर सोलापूर 9, दक्षिण सोलापूर तालुक्यातील 15 गावे अशी एकूण 88 गावे बाधित झाली आहे. पुरात अडकलेल्या 4521 जणांची सुटका करण्यात यश आले आहे. 2 दिवसात 20 टन चारा वाटप. पुरामुळे चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यासाठी आजूबाजूच्या जिल्ह्यातून चारा खरेदी करण्यात येत आहे. शनिवार आणि रविवार या 2 दिवसात 20 टन चारा वाटप झाला. सोमवारी 100 टनापेक्षा जास्त चारा वाटप होईल असेही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलेले आहे. मित्रांनो, पुढील विचार जर केला तर जिल्हा सक्षम, बाहेरची मदत आली तर स्वागत. पूरग्रस्तांना जिल्ह्यातील साखर कारखाने, बँका, संस्था यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारची मदत होत आहे. बाहेरून मदत आली तर स्वागतच, पण हा जिल्हा सध्या तरी लोकांना मदत करण्याच्या बाबतीत पूर्णपणे सक्षम असून आलेली मदत आम्ही नियोजनपूर्वक पूरग्रस्तांना पोहोचवण्यासाठी यंत्रणा कार्यरत केल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. 12,956 लोक निवारा केंद्रात. जिल्ह्यातील पूरग्रस्तांना निवारा केंद्रात ठेवण्यात आले आहे. एकूण 120 निवारा केंद्र असून यामध्ये अक्कलकोट तालुक्यातील 35, उत्तर सोलापूर 2859, करमाळा 560, दक्षिण सोलापूर 243, माढा 5426, मोहोळ तालुक्यात 3800 लोक निवारा केंद्रात आहे. 18,000 कोंबड्या, 156 जनावरांचा मृत्यू. पावसामुळे जिल्ह्यात 103 मोठी जनावरे आणि 53 लहान जनावरांचा मृत्यू झाला. कुक्कुटपालन केंद्रातील 18,041 कोंबड्याचा मृत्यू झाला. भेटूया पुढच्या व्हिडिओत. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.